बोले सो निहाल।
भाई आगे मत जाओ।
नमस्कार, आपण पाहत आहात dahanumitra news network. मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान तखत सचखंड श्री हजूर अबचल नगर साहिबजी गुरुद्वाराच्या चरणी नतमस्तक. हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी समागम कार्यक्रमानिमित्ताने पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी आज नांदेड येथील ऐतिहासिक तखत सचखंड श्री हजूर अबचल नगर साहिबजी गुरुद्वारा श्रद्धेनं भेट दिली आणि या पावन प्रसंगी त्यांनी गुरुद्वाराच्या चरणी नतमस्तक होत शीख परंपरेप्रमाणे श्रद्धापूर्वक दर्शन घेतले. दुपारच्या सुमारास मुख्यमंत्री भगवंत मान गुरुद्वारा परिसरात दाखल झाले. गुरुद्वारात प्रवेश करताच उपस्थित संगतने बोले सो निहाल सत श्री अकाल या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. त्यानंतर मुख्यमंत्री मान यांनी पवित्र श्री गुरुग्रंथ साहिबजी समोर माथा टेकून देशातील शांतता, बंधुता आणि मानवतेच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांनी धर्म, मानवता आणि धार्मिक स्वातंत्र्यासाठी दिलेल्या सर्वोच्च बलिदानाची आठवण यावेळी मुख्यमंत्री मान यांनी श्रद्धेने व्यक्त केली. त्यांचे जीवन आणि त्याग आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी असल्याचं त्यांनी नमूद केले. सर्व धर्मांचा सन्मान आणि शिकवण, अन्यायाविरुद्धची उभे राहण्याची शिकवण गुरु तेग बहादूर साहिबजी यांनी दिली, असे भावपूर्ण उद्गार त्यांनी काढले. यावेळी तखत सचखंड श्री हुजूर अबचल नगर साहिब गुरुद्वारा बोर्डाचे प्रशासक डॉक्टर विजय तस्बीर रिपीट यावेळी तखत सचखंड श्री हजूर अबचल नगर साहिब गुरुद्वारा बोर्डाचे प्रशासक डॉक्टर विजय सतबीर सिंग यांच्यासह गुरुद्वारा समितीचे पदाधिकारी, साधू संत आणि मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. गुरुद्वारात पारंपरिक मर्यादेनुसार मुख्यमंत्री भगवंत मान यांचा सन्मान करण्यात आला. तीनशे पन्नासाव्या शहीदी समागमाच्या निमित्ताने देशभरातून मोठ्या संख्येनं भाविक नांदेडमध्ये दाखल झाले असून तखत सचखंड श्री हजूर साहिब येथे आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले आहे. मुख्यमंत्री भगवंत मान यांच्या या भेटीमुळे समागम कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा dahanumitra news network.
भाई आगे मत जाओ।
मीडिया मीडिया मीडिया, चलो चलो चलो, तुम लोग चलो.
हाथ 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 तुम्हारा हाथ मत डालो अंदर.